आमदार गोपीचंद पडळकर यांच्या एका सभेत ख्रिस्ती धर्माविषयी केलेल्या कथित वादग्रस्त विधानामुळे ख्रिस्ती समाजात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. समाजाच्या भावना दुखावल्याबद्दल आणि धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या विधानाबाबत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी ख्रिस्ती समाज बांधवांनी गावभाग पोलीस ठाण्यात निवेदनाद्वारे केली आहे. सदर निवेदनात नमूद करण्यात आले आहे की आमदार पडळकर यांनी सांगली व मिरजमधील सभामध्ये जनतेसमोर भडकाऊ भाषण करत ख्रिस्ती धर्मगुरू विरोधात अपमानास्पद वक्तव्य केले. त्यात चिथावणीखोर भाषा वापरल्याचा आरोप करण्यात आला आहे. या विधानामुळे महाराष्ट्रासह संपूर्ण देशातील ख्रिस्ती धर्मगुरूंच्या सुरक्षेला धोका निर्माण झाला असून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू शकतो, असे निवेदनात म्हटले आहे. त्यामुळे आमदार पडळकर यांच्यावर IPC कलम 153A आणि IPC कलम 505 या कलमांतर्गत तात्काळ गुन्हा दाखल करून अटक करावी, अशी जोरदार मागणी समाज बांधवांनी केली. यावेळी माजी नगरसेवक अब्राम आवळे, संजय आडाव, राम केंगार, संजय सोनवणे, प्राध्यापक फर्नांडिस, सुभाष आवळे, प्रवीण लोंढे, विठ्ठल चौगुले, योगेश कोरे, उत्तम बेडगे, बाबासाहेब कोरे, संजय बेनाडे यांच्यासह मोठ्या संख्येने ख्रिस्ती समाज बांधव उपस्थित होते. या प्रकरणामुळे राजकीय वातावरण चांगलेच तापण्याची शक्यता असून प्रशासनाने या गंभीर आरोपांची तातडीने दखल घ्यावी, अशी मागणी नागरिकातून होत आहे.
सांगलीमध्ये जी परवा एक दुःखद घटना घडली, ऋतुजा नावाची तरुणी, तिनं आत्महत्या केली. तो तिचा कौटुंबिक भाग होता, पण त्याला आमदार gopichandpadalkar यांनी धार्मिक भावना लावण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. परंतु आणि त्यांनी एक कायदा सुव्यवस्था हातात घेण्याचं काम करून त्यांनी भडकाऊ त्यांनी उत्तर हे दिलेलं आहे, भाषण केलेलं आहे आमसभेमध्ये की पास्टर लोकांना, ख्रिस्ती पास्टर लोकांना पहिला जो कोणी मारेल त्याला 5 लाख रुपये, दुसऱ्याला कोणी मारेल त्याला 3 लाख आणि त्या पास्टर लोकांचा कोणी सैराट करेल त्याला 11 लाख रुपयेचं बक्षीस देऊ, असं त्यांनी भडकाऊ भाषण करून कायदा आणि सुव्यवस्था हातात घेण्याचं काम केलेलं आहे. माझं महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की त्यांनी हे भडकाऊ भाषण केल्यामुळं त्यांच्यावर कायदा आणि सुव्यवस्था भंग केल्याचा गुन्हा नोंद करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी.